शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या Sushama Andhare देखील सध्या आपल्यासोबत फोनलाईनवरनं जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, स्वागत आहे. आपण पाहतोय mumbai हायकोर्टानं अल्पवयीन आरोपीला जामीन दिलाय, आपली पहिली प्रतिक्रिया.
या सगळ्यांमध्ये माननीय न्यायालयाने जे काही आपलं म्हणणं नोंदवलेलं आहे, न्यायालयाच्या समोर सकृतदर्शनी जे काही पुरावे येतात त्या आधारे ते आपलं म्हणणं नोंदवतात. मात्र पुरावे जे दिलेले आहेत ते किती ताकदीचे दिलेले आहेत हा खरा संशोधनाचा विषय आहे. कारण इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर असेल, सरकारी वकील असतील, या सगळ्या लोकांनी आपल्या भूमिका खरंच प्रामाणिकपणे अदा केल्या का? जो तपास करायचा होता त्या तपासातले सगळेच पुरावे समोर आणलेले आहेत की ते पुरावे दडवले गेलेले आहेत? कारण पहिल्या दिवसापासून या केसमध्ये ब्लड सॅम्पल बदलणं असेल किंवा 2 FIR करणं असेल किंवा त्याच्यात आवश्यक ती कलम ऍड करण्यासंदर्भात केलेली टाळाटाळ असेल किंवा अगदी आमदारांचा थेट त्याच्यातला हस्तक्षेप असेल, हे सगळं बघता काय म्हणजे गोरगरिबांचा न्याय आपण त्याच्यावर भाष्यच आता न केलेलं बरं आहे.
निश्चितच. धन्यवाद सुषमा, ते तुम्ही Zee 24 तासशी बातचीत केली त्यासाठी.